आज तर मजाच आहे. आज काय स्पेशल आहे काय?
आज Sunday स्पेशल आमरस पुरी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज मी ना जास्वंदीची फुलं घ्यायला आलेली आहे. रोज मिस्टर येतात पण आज मिस्टर मळ्यात गेले ना सकाळी सकाळी, मग मला यावं लागलं. तर हे जास्वंदीचं झाड बरंच मोठं आहे, माझ्या सासूबाईंच्या घरासमोरच आहे, आमच्या घराच्या पाठीमागे राहतात. तर छान छान अशी मस्त जास्वंदीची फुलं रोज येत असतात झाडाला आणि एवढी सारी फुलं आहे ना ते काही तोडत नाही. तर मग गणपती बाप्पांना आम्ही नेत असतो आणि गणपती बाप्पांना एक दिवस जरी जास्वंदीचं फुल वाहिलं नाही ना तर खूप चुकल्या सुकल्यासारखं वाटतं. तर म्हटलं चला मिस्टर नाही आहे तर आपण तरी आज जाऊ आणि फुलं घेऊन येऊ. तर सर्व काही फुलं नाही तोडली मी, दोन तीन साडाला ठेवलेली आहे. सकाळी सकाळी वातावरण अगदी छान असं मस्त फ्रेश प्रसन्न वाटतं. तर माझ्या घरासमोरचा हा परिसर मस्त झाडांना नवीन पालवी फुटलेली आहे, त्यामुळे खूप छान अशी मस्त सावली पडलेली आहे. तर चला आता घरामध्ये गणपती बाप्पांना आहे ना फुलं वाहू. घराच्या आसपास किंवा घरामध्ये आपण अशी शुभ झाडं जर लावली ना तर घरातलं वातावरण अजून पण प्रसन्न वाटतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते आणि नकारात्मकता बाहेर निघून जाते. घरामध्ये शुभ असणारी झाडं बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलेली आहे. बांबू ट्री, मनी प्लांट, करसुला म्हणजे कुबेरक्षी आणि हे पण कुबेरचं प्रकार आहे. तर हे मी उत्तरेला ठेवलेले आहे माझ्या मुख्य दरवाजाच्या समोर पायरीवरती, कारण सावलीला ठेवण्याची ही झाडं असतात. तुळस तर प्रत्येकाच्याच घरासमोर असते, आपण रोज तुळशीला पाणी घालतो. तुळस घरासमोर लावल्यामुळे आजूबाजूच्या वातावरणातली दूषित हवा शुद्ध होते. तसेच तुळशीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात. खोकला आल्यानंतर आपण एक तुळशीचं पान जरी चावून खाल्लं ना, खोकला, सर्दी यासारखे आजार कमी होतात. तुळशीलाही मी आता इथे पायरीवरती सावलीलाच ठेवलंय, कारण खूप कडक उन्हामध्ये तुळस पण अशी सुकायला लागलेली होती. आता माठ, पाण्याचा माठ तर प्रत्येकाच्याच घरामध्ये उन्हाळ्यामध्ये काढला जातो, पण पाण्याचा माठ आहे ना रात्री भरायचीच विसरली. पाणी प्यायचं होतं मला, पण पाट माठामध्ये ना पाणी अगदी तळाला गेलेलं होतं. हे बघा, रात्री झोपण्याच्या आधीच मी पाण्याचा माठ ना भरून ठेवत असते, म्हणजे सकाळी सकाळी छान असं मस्त माठातलं थंडगार पाणी प्यायला भेटतं.
पण रात्री कामाच्या धावपळीमध्ये गेली विसरून आणि एकवाचंच पाणी मी माठामध्ये भरत असते. तसं तर माठ हा प्रत्येकाच्या घरात असलाच पाहिजे, कारण पाण्याने भरलेला माठ जर आपल्या किचन ओट्यावरती असला ना तर आपल्या घरामध्ये सुद्धा खूप भरभराटी असते. त्यामुळे माठ किंवा हंडा काहीतरी आपण भरून ठेवलं पाहिजे, रिकामं अजिबात राहू राहू दिलं नाही पाहिजे. माझ्याकडे माठ आणि हंडा कायम पाण्याने भरलेला असतो किचन ओट्यावरती. तर अशा बारीक सारीक टिप्स मी तुम्हाला सांगत असते व्हिडिओमधून, ज्याने तुम्हालाही फायदा होईल या गोष्टीचा. तर चला आता बाहेरचं वातावरण अगदीच छान असं मस्त दिसतंय आणि माझ्या घराच्या मागचा परिसर आहे ना पडीत आहे, म्हणजे दुसऱ्यांची जागा आहे. तर त्या ठिकाणी ना बरंच गवत वाढलेलं आहे, काँग्रेस झालेलं आहे, ते पण एक वेळेस साफसफाई करायची आहे मला, पण सध्या बाकीच्या कामांमुळे त्याला वेळ भेटत नाही. तर आता बघू एक दिवस ना वेळ काढून ते पण स्वच्छ साफ करून घेईल, कारण आपल्या आजूबाजूचा परिसर पण एकदम स्वच्छ असला पाहिजे.
हाय, आता सर्व काही सकाळची ना काम उरकली आहे, पण स्वयंपाक करायचा बाकीच आहे. पण स्वयंपाकाच्या आधी मी छान मस्त इथे शेवई बनवते. तर ह्या शेवई आपण उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांमध्ये बनवतो ना, त्याच ह्या शेवई आपण मार्केटमधून ज्या आणतो ना खिरीसाठी, त्या शेवई वेगळ्या. तर हे ना कोणी रवा मैद्याच्या पण बनवतं, कोणी गव्हाच्या पिठाच्या रव्यापासून पण बनवतं. तर हा गव्हाचा रवा काढून केलेली शेवई. तर मी काय बनवल्या नाही शेवया, ह्या शेवई मी ना मोठ्या बहिणीकडून आणलेल्या आहे, कारण तिने केल्या मग मी तिच्याकडून मागवून आणल्या. तर मला ह्या शेवई खूप आवडतात. आमच्याकडे शेवई करतात पण लग्न जमल्यानंतर करत नाही, कारण म्हणतात लग्न खूप लांबणीवरती जातं. तसं पण पूजाचं लग्न खूप लांबणीवरती गेलंय, तर मला बरेच जण बोलले की शेवई करू नको, अजून लग्न लांब लांब जाईल. तर शेवई कशा लांब लांब असतात ना असं म्हणतात जुने लोक म्हणतात, त्यामुळे मग मी काही शेवई करणार नाही. आणि तसं पण शेवई मलाच आवडते फक्त आमच्या घरामध्ये, बाकीच्यांना जास्त काही आवडत नाही, मुलंही खात नाही, त्यामुळे मग मी काही ते करत नाही. मला जर खाऊशी वाटल्या तर मी आईकडून आणत असते, आई करत असते शेवई. तर चला आता शेवईला इथे पाणी गरम करत ठेवलेले, अर्ध पातेलं पाणी ठेवले, भरपूर पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं तेल पण टाकायचं, म्हणजे शेवईने अशी मोकळी मस्त वाफली जाते, अशी चिटकत नाही. आणि आज तुम्हाला माझी न्यू साडी आवडली असेल तर ही साडी मी डेली यूजसाठीच घेतलेली होती. तर आज मी मस्तपैकी नेसली आहे, अंगावर अशी हलकी फुलकी वाटते, अजिबात वजन नाही साडीला. आणि अशा पातळ साड्या घेतलेल्या आहे ना मी, तर काम करताना पण कंटाळा येत नाही. साडी घालून काम करायचं म्हटलं ना बरंच टेन्शन यायचं मला, कारण बाकीच्या साड्या आहे ना अशा कडक जाड टोचणाऱ्या. तर म्हटलं नकोच आता त्या साड्या, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशी पातळ साडी पाहिजे असती. तर मी दोन घेतल्या होत्या घाई गडबडीमध्ये, अजून मला घ्यायच्या होत्या, पण म्हटलं चला आता ही ग्रे कलरमध्ये अशी भरलेलीच आहे थोडी, आणि याच्यावरचं ब्लाऊज असं प्लेन घेतलेलं होतं मी वेगळं. साडीतलं ब्लाऊज काही मी शिवलं नाही, कारण ते पण जाड होतं, त्यामुळे मग मी हे वेगळं असं पातळ प्लेन ब्लाऊज शिवलं. आणि काल मी नेव्ही ब्लू कलरची साडी घातली होती ना, ती साडी बऱ्याच ताईंना खूप आवडते, तर तिच्यावरचं ब्लाऊज पण मी साडीतलं नाही शिवलं, वेगळं घेऊन शिवलं. तर असं थोडंसं डिझाईनचं भरलेलं छान वाटतं, कोणत्याही साडीवर मॅच होतं. तर सध्या म्हणजे आता मी ना तुमच्याशी बोलते पण बाहेर खूप ठोकाठाकीचा आवाज येतोय. इथेच आहे ना काम चालू आहे, खूप मोठा प्रोजेक्ट आहे, काहीतरी मॉल वगैरे काहीतरी होत आहे. तर इथे आमच्या घराजवळच तर त्याचा दिवसभर असा आवाज चालू असतो मशीनचा, ऐकत असाल तुम्ही तो आवाज, ठोकाठाकी दिवसभर चालू राहते. त्यामुळे ना व्हॉइसवर करावी लागते मला कधी कधी. तर चला आता पाणी गॅस बारीक करून बोलते, नाही तर एवढ्या टायमात माझं पाणी उकळलं असतं. पाण्याला आता उकळी आली आहे, यामध्ये मी एक चमचा तेल पण टाकलंय आणि आता ह्या शेवई टाकणार आहे. दोन मिनटं झाले, आता मी गॅस आहे ना बंद करते. गरम गरम शेवई इथे ना छान अशा झाल्या आहे. खूप जास्त पाण्यात वाफवायच्या नाही, अगदी दोनच मिनटं मी ठेवलं आहे फक्त. आणि आता मी ना खायला घेते. तर ह्या शेवई ना आंब्याच्या रसासोबत आहे ना एकच नंबर लागतात. पण आता आंब्याचा रस तर काही नाही आहे, दुधासोबत खायची आहे मला. मस्त साजूक तूप टाकून त्याच्यावरती आणि साखर पण टाकायची.
आमच्याकडे हळदीच्या दिवशी ना नवरी मुलगी किंवा नवरा मुलगा असला ना तर त्यांना आहे ना शेवई खायला देतात. मस्त माझ्या गरम गरम शेवई तर झालेल्या होत्या. आता त्यावरती ना एक चमचा साखर आणि मस्तपैकी साजूक तूप पण आहे आणि दूध, तर खूप छान लागतात ह्या शेवई. शेवई गरम असते त्यामुळे दूध काय मी गरम केलं नाही, कोमटच आहे दूध. तर साय साय बाजूला करून घेतली आणि दूध मस्तपैकी शेवईमध्ये टाकलं. आता माझ्या शेवई नाही ते खायला रेडी झालेले आहे. तुम्ही पण नक्की अशा शेवई खाऊन बघा, खूप भारी लागतात.
आता दुपार झालेली आहे, घड्याळामध्ये पावणे चार चार वाजत आलेले आहे आणि मला आहे ना मार्केटला जायचं आहे. तर जेवण झाल्यानंतर जायचं होतं, पण खूप ऊन होतं, खूप कडाक्याचं ऊन असल्यामुळे मग मी काही गेली नाही. पण म्हटलं चला चार नंतर ऊन थोडंसं कमी होतं आणि भाजीपाला पण आणायचा होता, थोड्याशा वस्तूही घ्यायच्या आहे, शॉपिंग पण करायची आहे. बरेच दिवस झाले मार्केटला गेलीच नाही. तर आता मिस्टर आणि मी आम्ही दो दोघे पण चाललो आहे. मला आहे ना पायातली चप्पल पण आणायची आहे, मिस्टरांना पण घ्यायची, तर म्हटलं ते पण घेऊ. आणि मिरच्या पण कमी झालेल्या आहे वरती टेरेसवरती, मिरच्याही बघायच्या आहे. तर निघतोय आता आम्ही.
ऊन खूप आहे ना, त्यामुळे स्कार्फ बांधून घेतलाय मी.
आज होता रविवार. रविवारी सिन्नरचा आठवडे बाजार असतो, तर त्या दिवशी मार्केटमध्ये बरीच गर्दी असते, पण कडक ऊन असल्यामुळे ना रस्त्याला एवढी काही गर्दी दिसत नाहीये. आता आम्हाला आहे ना चप्पल घ्यायची होती, दोघांनाही घ्यायची होती. तर मिस्टरांना आम्हाला डेली यूजच्या चप्पल आमच्या खराब झालेल्या होत्या, त्यामुळे आम्ही इथे या शॉपमध्ये आलो. तर हे शॉप आमच्या ओळखीचंच आहे, काय मी चप्पल बूट इथूनच नेत असते. तर मला ह्या दोन आवडल्या होत्या, तर मग मी एक चप्पल आहे ना चॉईस केली, मी घेतली. आणि मिस्टरांसाठी पण ते बघत होते, तर त्यांनाही जी आवडली त्यांनी ती घेतली. तर चला आता आमची चप्पल बूटची तर शॉपिंग झालेली होती. त्यानंतर मग आम्हाला मसाले घ्यायचे होते आणि मिरच्या पण बघायच्या होत्या. इथेच हे कोकणे बंधूचं जे शॉप आहे ना, कायम मी इथे येत असते. तर मसाला मिरची घेण्यासाठी मला काही वस्तूही घ्यायच्या होत्या, त्या पण इथूनच घेतल्या आणि ह्या मिरच्या घेतल्या. तर दोन बोत घेतले म्हणजे ऐंशी किलो ऐंशी किलो मिरची ती काही आम्हाला नेता येत नव्हती. आम्ही रिक्षा केली, रिक्षानेच मिरची घरी जाणार होती. तर मला इथे भाजीपाला घ्यायचा होता, तर मी मग इकडे आली भाजीपाला मार्केटमध्ये. आणि हे बघा गाय वासरू किती क्यूट आहे ना, वासरू मस्त दूध पितंय. तर मी ते पण शूट केलं. मला भाजीपाला घेता घेताच दिसली गाय. आणि बाजूला पुढे आली तर इथे सर्व काही शेतीची अवजारे ठेवलेली. तर रविवारच्याच दिवशी ती असतात मार्केटला, इतर वेळेस नसतात. तर मला इथे ना कढई बघायची होती, लोखंडी पण मोठी बघायची होती.
आले मी आता घरी, एक दीड तास झाला मला मार्केटमध्ये. भयंकर कडक ऊन आहे बाहेर. आल्या आल्या पहिले गार पाण्याने चेहरा धुतलाय मी, तर जरा बरं वाटलंय. फॅन लावलेला आहे. घरात आल्यानंतर छान वाटलंय. चला तर आता काय काय आणलंय दाखवते तुम्हाला. ज्या वस्तू मला लागत होत्या त्या तर भेटल्याच नाही. मेन मी मोठ्या कढईसाठी गेले होते, कारण मला लोखंडी कढई घ्यायची होती मोठी, तर ती काही मला भेटली नाही. पण एक वस्तू मला मात्र <laughs> भेटली आहे, तर दाखवते मी तुम्हाला. काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या मला रोज लागतात हातात घालायला, तर मी ना याच आणत असते, पण त्या संपल्या होत्या. काय रे
मला काही नाही आणलं का?
आणलं ना तुला, तू सांगितलं ते आणलं.
काय आणलं? काय आंबा?
हा, आंबा खायचा होता राहुलला.
अजून नाही काही? म्हणजे आंबा डाळिंब आहे काय?
डाळिंब ते याला आणलं रे फ्रूट कस्टर्ड मध्ये टाकायला.
हो का?
तू म्हणे ना आंबा रस आंबा रसपुरी खाई खायची आहे.
मला वाटलं सेपरेट आंबा आणला. रस तर पिणारच आहे, पण सेपरेट पण.
सेप मग सेपरेट आंबा घे ना, तुला येतो, बाकीचे राहू दे.
ठीक आहे, चालेल.
तर ह्या बांगड्या अशा दोन दोनच घालते मी, खूप जास्त नाही. चला. आणि सर्वात महत्वाची वस्तू एक आणली मी, ज्याबद्दल मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहे की ताई पहिले तुम्ही तवा बदला. <laughs> तर माझा हा न्यू तवा <laughs> मोठा आहे ना चांगला, कारण माझ्या भाकरी मोठे मोठे असतात. तर हे हे बघा, हा आहे ना लोखंडी तवा आहे, लोखंडीच घेतलाय मी. तर हा लोखंडी तवा आहे ना छान असतो, म्हणजे आपण लोखंडी पितळेची भांडी वापरतो ना, तर यावरती ना डोसे पण होतात. म्हणजे माझ्या घरातल्या तव्याला डोसे चिटकतात, ते एवढे व्यवस्थित जमत नाही. आणि माझे तवे ना त्याला आहे ना जवळपास तीस पस्तीस वर्ष झाले असेल, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या हातचे ते तवे इतकी वर्ष झाली त्या तव्यांना, तेच तवे मी आतापर्यंत वापरत होती. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या मला की तवा बदला. खरं तर मला चांगलाच घ्यायचा होता, भांडीच्या दुकानामध्ये गेली होती मी, तर तिथं पण बघितला, पण तिथं मोठा नव्हता. तर म्हटलं चला हा आहे ना इथे रविवारचा आठवडा बाजार भरतो ना, तर मार्केटमध्ये असे तवे, कढई, विळे वगैरे सर्व काही जे शेतीचे अवजार असतात ना ती विकायला असतात, रविवारीच असतात ती, इतर वेळेस नसतात. तिथे हा तवा मला दिसला, मग मी हा घेऊन आली. आणि या तव्याची प्राइस आता सांगते मी तुम्हाला. तवा आहे ना फक्त दोनशे रुपयाला पडलाय मला, आणि चांगला हेवी आहे, जड आहे, दोनशे रुपयाला. सांगताना त्यांनी तीनशे सांगितले, कमी जास्त करून दोनशेला आणला मी. आणि मेन म्हणजे त्याला ना हँडल आहे, असा धरायला सांडशीची गरज नाही, असा उचलता येतो. इथे लाकडी मोठे त्याची, आणि अटकवण्यासाठी पण इथे ना एक रिंग आहे छोटी, म्हणजे आपण असा अटकवू पण शकतो, पण मी शक्यतो अटकवणार तर नाही आहे, पण असा हाताने पटकन उचलता येईल, ठेवता येईल असं आहे. तर हा आपला तवा. त्यानंतर बाकी काय नाही, राहुलसाठी आंबे घेऊन आली होती. काय रे खायचं ना तुला?
हा घेतो ना एक. तुमच्या हाताने सेपरेट काढा मला.
घे ना, धर ना. अरे एवढे गोड नसतील अजून आंबे, मार्केटला नवीनच येत आहे.
हा.
तर ह्या आंब्याची प्राइस किती आहे, किती महाग आहे आंबे, दीडशे रुपये किलो.
किती? किती? अरे बाप.
हापूस आंबा तीनशे रुपये किलो होता. हा आहे ना हापूस मधलाच प्रकार आहे, माहित नाही कोणता आहे, पण दीडशे रुपये किलो म्हणे. ब्रोकोली आणली आहे, ब्रोकोली मला खूप आवडते, आज नेमकी मला दिसली. तर ब्रोकोलीची भाजी खूप भारी लागते आणि ब्रोकोली आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली पण राहते. तर मी आता याची भाजी करेल तेव्हा तुम्हाला शेअर करेल रेसिपी. अळूची पान आणली आहे, बरेच दिवस झाले अळूची पानच आणलेली नव्हती, खूप दिवसांनी अळूवडी करते मी. तर ही पण रेसिपी तुम्हाला शेअर करेल मी कशी करते. शेवगा, शेवग्याच्या शेंगा ठेव खाली. कोबी, आता भाजीपाला सर्वच आणलेला आहे मी, जो दिसेल तो. वांगी, टोमॅटो, हा एक फ्लावरचा कंद आणलेला आहे, शिमला आणली.
मेथी तर नव्हतीच मार्केटमध्ये, मेथी खूप महाग होती, तीस रुपयाला जुडी, पण ती पण एवढी काही खास नव्हती, घेतली नाही मेथी मी. हिरवी मिरच्या आणि गवार आहे ना एकत्र झालेल्या आहे, आता ह्या वेगळ्या करून ठेवते. आणि हा सर्व काही भाजीपाला आहे ना पाण्यामध्ये स्वच्छ धुवायला टाकते, बटाटे, टोमॅटो, भेंडी.
मम्मी अजून अजून किती तळते पुऱ्या तू?
थोड्या राहिल्या झाल्या.
आज तर मजाच आहे. आज काय स्पेशल आहे काय?
आज Sunday स्पेशल आमरस पुरी, मस्त गरम गरम पुरी तळते आणि आमरस बनून झालेला आहे, फ्रीजमध्ये थंड होण्यास ठेवला आहे. मस्तपैकी आज आहे ना मार्केटमध्ये खूप आंबे होते, आता आंब्यांचा सीझनच सीझन, त्यामुळे आंबा रस पुरी करते.
पहिले आमच्याकडे संडे म्हटलं ना तर संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल बनवायचं, त्यामुळे आज मी ना छान मस्त आंबा रस आणि त्याच्यासोबत गरमागरम पुरी बनवली, काळ्या मसाल्याची मस्त शेवग्याची भाजी. तर ही भाजी मला खूप आवडते, पहिले मी करत नव्हते पण आता मी एकदा दोनदा केली ना तर मला खूप आवडायला लागली. चला तर आता मस्तपैकी सर्व स्वयंपाक झालेला आहे, आता मी जेवण करणार. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.